नमस्कार, जय शिवराय. माझं नाव अमित सुरेशराव गायकवाड. मी शिवजयंती महोत्सव समिती पुणेचा संस्थापक अध्यक्ष आहे. आज कोल्हापूरमध्ये आम्ही साळुंके फाउंडेशन साळुंके फाउंडेशन आणि राजे चालुक्य साळुंके राजवंशज यांनी जो त्यांचा साळुंके स्वराज्य घराण्याचा साळुंके स्वराज्य घराण्याचा जो मेळावा घेतला, त्यासाठी मी आज इथं उपस्थित आहे. अतिशय चांगल्या वातावरणात आणि आलोट गर्दीमध्ये हा मेळावा संपन्न झाला आणि एक महत्त्वाचा ठराव आम्ही या मेळाव्यामध्ये केला आहे. आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, या कोल्हापूर नगरीमध्ये स्वराज्य संकल्पक श्री शहाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा येत्या वर्षभरात आम्ही बसू आणि त्याचं अनावरण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हस्ते आज या कोल्हापूरमध्ये करू असा ठराव करतोय. आणि साळुंके फाउंडेशन साळुंके फाउंडेशन यांनी त्याची जबाबदारी उचलली आहे, त्यासाठी मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दोन हजार चोवीस साली पुण्यामध्ये जो शिवजन्मोत्सव स्वराज्य सोहळा सुरू झालेला आहे, त्याच्यामध्ये शिवकालीन अनेक सरदारांचे, वीर मावळ्यांचे स्वराज्य रथ निघतात. त्याच्यामध्ये चालुक्य साळुंके राजवंशीय स्वराज्य रथ सहभागी झाला आणि साळुंके साळुंके स्वराज्य घराणे एकत्र येण्यात सुरुवात झाली. आणि दोन हजार पंचवीस साली आज कोल्हापूरमध्ये जो ऐतिहासिक मेळावा झालेला आहे, त्यांनी महाराष्ट्रभरातले साळुंके साळोखे एकत्र येण्यास सुरुवात झालेली आहे आणि भविष्यातल्या साळुंके महासागराची नांदी आहे याची मला खात्री आहे. पुनश्च एकदा हा जो ठराव साळुंके प्रतिष्ठाननी केलेला आहे, त्यासाठी त्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय शिवराय, जय स्वराज्य.
आज राजे चालुक्य राजवंशी प्रतिष्ठान व साळोखे फाउंडेशनच्या वतीने कोल्हापूरमध्ये करवीरच्या स्थित साळोखेंचा एक मेळावा, स्नेह मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. कार्यक्रमाचं उद्दिष्ट एकच होतं की सगळे साळोखे साळोखे साळुंके जे काय आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले, ते सगळे एका छताखाली, एका याच्याखाली आणण्यासाठी हा उपक्रम आम्ही आयोजित केला होता साळोखे फाउंडेशनच्या वतीनं. याला आम्हाला इतका चांगला प्रतिसाद मिळाला की हे फक्त ट्रेलर आहे, अजून पिक्चर आमचा होणार आहे. या ट्रेलरमध्येच एवढी लोकं आज एकमेकाच्या खांद्यावर, आज म्हणजे भाऊबंदकीतली भांडणं बिंडणं हा विषय चर्चेला जातोय, पण आज आम्ही साळोख्यांनी दाखवून दिले की आम्ही जर हाक मारली तर आमचे भाऊबंध एकत्र येऊ शकतात. आणि आता ही बाकीच्यांना पण धडकी आहे की आम्ही साळोखे एकत्र आलो हे लक्षात ठेवा. त्यामुळे आमच्या साळोख्यांच्या कुठल्याही केसाला जरी उद्या धक्का लागला, एका साळोख्याला लागला तर पन्नास साळोखे त्या ठिकाणी उभा राहणार आहेत. हे आज आम्ही एक साळोखे फाउंडेशनच्या वतीनं आम्ही हा एक उद्देश म्हणा किंवा संदेश या ठिकाणी दिलेला आहे. आलेल्या सर्व साळोखे आमच्या भावकीचं किंवा फाउंडेशनच्या करवीरमधनं आलेले, कागलमधून आलेल्या सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. त्यांचे मी आभार मानतो. व आज जो ठराव आम्ही या ठिकाणी केलेला आहे, जो संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे, तो आम्ही कुठल्याही परिस्थितीत एका वर्षामध्ये तो पूर्ण करणार आणि शहाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा हा कोल्हापूरमध्ये बसवण्यात साळोखेंचा मोलाचा वाटा असणे असणार आहे. या असे या असा एक आमचा ठराव या ठिकाणी मंजूर झालेला आहे आणि तो आम्ही पूर्ण एका वर्षाच्या आत तो पूर्ण करू असा संकल्प आम्ही केलेला आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.